नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आहे गावी, संक्रांतीसाठी चाललेली मी. तर सगळं आवरलेलं आहे बघा. आणि आता वाजलेले आहेत 11 वाजलेले आहेत. तर आम्हाला 11 वाजताच निघायचं होतं, पण एक 5 मिनिट लेट होतं आहे. तर बॅगा वगैरे आता साहेब घेऊन गेलेले आहेत खाली, ड्रायव्हर पण आला आहे. तर मी दाखवते पूजा वगैरे केलेली. हे बघा, मी पूजा वगैरे सगळं केले. आणि किचनचं पण मी सगळं आवरलं आहे. मावशी पण काम करून गेली सकाळीच, तर सगळं आवरलेलं आहे. तर आता आम्ही निघतोय थोड्या वेळातच, एक 5 मिनिटातच निघतोय. तर मी दाखवते गावचं आता गावी काय काय म्हणजे होतंय. आम्ही संक्रांतीसाठी चाललेली मी. तर संक्रांत गावी थोडीशी कसं वेगळंच असतं जरा बायकांमध्ये वगैरे, इथं कसं कोणी येत नाही आहे आणि त्याच्यामुळं मी आहे. आता मुलं पण नाही आहेत, गेलेत फिरायला, त्याच्यामुळं गावीच म्हटलं जाऊया एक दिवस. तर जाऊन येतोय गावी आणि गावचं काय काय शूट होईल ना ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. मंडळी, पोचलो आम्ही घरी आणि आता 5 वाजलेत. 5 वाजता आम्ही पोचलो, कारण 12ला निघालो होतो. रस्त्यात आम्ही जेवण वगैरे केलं राशीनला आणि पोचलो आहे आता, एवढ्यातच पोचलो. साहेब फिरतेत. अरे देवा, हे बघा, क्रिशूला खूप आवडलं असतं हे गाई वगैरे बघायला. क्रिशू नाही आहे आता, त्याला खूप आवडतं बघायला. इकडं गहू पेरलेला आहे. मीनाची चालली साफसफाई केलं आहे त्यांनी सगळं, धुतलेलं आहे वगैरे, ओलं आहे आणखीन. आणि खेंगटची तयारी चालली आहे. खेंगट काय काय घातलं याच्यात?
सगळंच घातलंय.
वांग, भाजी सगळी.
भाजी. चाकवताची.
शिजायला घातलेलं आहे. शिजून नंतर ते मिक्स करणार, हटणार आहे आणि नंतर फोडणी टाकणार. चहा ठेवलाय, ला हरभरा आहे, तीळ आहे तिथं, पेरू घरचंच आहेत ना आपलं, घरचे पेरू आहेत, घरचा ऊस, घरचा पेरू. आकाचं चाललंय बॅगावरनं उचलून ठेवते. हे बघा, रामफळं यावेळेस खूप लागलेले आहेत, भरपूर रामफळं लागलेले आहेत. इकडं ऊस आहे, पण हे असं पांढरं का झालंय माहीत नाही, आता खतामुळे झालंय का कशामुळे. आणि इकडे बघा आंब्याला मोहर कसा आलेला आहे. बघा, भरपूर लागलेला आहे मोहर. कुपन बघा.
इकडच्या पण सगळ्या आंब्यांना मोहर आलेला आहे मस्तपैकी. सगळ्या रस्त्याच्या कडेने झाडं आहेत बघा आणि सगळ्यांना मोहर आलेला आहे मस्त एकदम छान. इकडं हरभरा आहे, हरभरा पण छान आलेला आहे. चहा दिलाय मीनाने. आकाने पूजा वगैरे करून ठेवलेली. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आम्ही घेऊन जाणार आहे. आता उघडली ना की मी तुम्हाला दाखवेल. बाजरीची भाकरी तीळ लावून केलेली, पण तीळ विसरली, आता घेऊन आली तीळ.
आता घेऊन आले केल्यावर दाखवा.
चुलीवरची भाकरी बघा बाजरीची. हे बघा, हे खेंगट केलंय तिने, सगळी मिक्स भाजी. इकडे गावी अशीच करतात मिक्स भाजी. त्याचा भात करतात आज, त्याचा पण मान असतो. हे बघा बाजरीची भाकरी तीळ लावलेली, भरीत इथं आणि इथं मिक्स भाजी खेंगट. तर हा संध्याकाळचा बेत आहे. आणि आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे.
हॅलो.
इकडं अक्का बसली.
चालतं चालतं, ठीक.
बघा थंडी वाजते, अक्काने शेकोटी केली, चुलीमध्ये जाळ लावलेला आहे. तिला पण थंडी वाजते, आम्हाला पण. हा नको.
मेहनत नाही वाया गेली बाबा, चांगलं झालं ते.
हां.
बरोबर.
आणि एक गुड न्यूज आहे, गीतांजली पास झाली फायनली. त्याच्यामुळं आम्हाला आत्ताच कळालंय क्रिशूच्या बड्डे दिवशी. तर खूप मोठी आता पार्टी असणार आहे नंतर आल्यावर, ते फिरून आल्यानंतर. तर आत्ताच फोन आला होता आणि खूप बरं वाटलं, मस्त वाटलं, एकदम छान वाटलं ऐकून, खूप भारी वाटलं. आणि व्हिडिओ कॉल केला, तिच्याशी बोलली कॉंग्रॅच्युलेशन म्हणून, आणि छान वाटते. पप्पांनी पण तिला विश केलं, सगळ्यांनी केलं, सतीशनी केलं, अक्कानी केलं. तर आम्ही गावीच आहे. गावी आलं ना की काहीतरी गुड न्यूज मिळते आम्हाला, नेहमीच आहे आमचं. त्याच्यामुळं खूप लकी आहे तसं गावी येणं आमचं. हां, सुनबाई आमची MD झाली आहे आणि आता काय मुंबईला जायचा विषय नाही आहे तिचा, पार्टी देण्यासाठी जाईल ती एक दिवस. आणि खूप छान वाटतंय मस्त.